नमस्कार. अ, उदयन महाराजांना पहिल्यांदा अ, हा- वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आमच्या इथे स्वच्छता मोहीमची सागर भोसले सरांची माणसं येऊन स्वच्छता करून गेली, त्यानिमित्त सागर सरांना अ, अभिनंदन.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वच्छता मोहीम राबवल्याबद्दल सागर भोसले यांना त्यांचे अभिनंदन.
उदयनराजे उदयनराजे महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय फाउंडेशन सोसायटीतर्फे सागर सरांनी स्वच्छता मोहीम इथे केल्याबद्दल सागर सरांना धन्यवाद.
आमच्या इथे रस्ता होऊ दे त्या त्याच्याबद्दल आणि प- म्हणजे अ, इथं आमच्याकडे रस्ताच नाही आहे, त्यामुळे लवकरात लवकर रस्ता होऊ दे ही इच्छा आमची.
उदयन महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय महाराजांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यांच्या वाढदिवसासाठी सागर भोसले यांनी स्वच्छता मोहीम राबवली, त्यासाठी सागर भोसले यांचे आभार आणि उदयनराजेंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराज साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त जय फाउंडेशननं आमच्या कॉलनीची स्वच्छता राबवली. सागर भोसले सर याबद्दल सागर भोसले सरांचे अभिनंदन.
उदयन महाराजांना वाढदिवसाच्या हार्दिक शु शु शुभेच्छा. जय फाउंडेशनच्या वतीने सागर भोसले यांची साई कॉलनीत स्वच्छता मोहीम वाढदिवसानिमित्त राबवली, ते स्वच्छता करून गेलेत.
छत्रपती श उदयनराजे भोसलेंच्या वाढदिवसानंप निमित्त आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवसानिमित्त आमच्या इथं स्वच्छतेची जी मोहीम राबवली त्याबद्दल आम्हाला आभारी आहोत. अशी सेवा आम्हाला भविष्यात मिळावी ही अपेक्षा.
साई कॉलनी शाहूनगरमध्ये आपल्या साताऱ्याचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचे वाढदिवसानिमित्त या प्रभागाचे उदयोन्मुख असे नेते सागर भोसले सर यांच्या जय फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. गतवर्षीपासून ते स्वतः घंटागाडी या ठिकाणी त्यांनी सुरू केलेली होती आणि त्याच माध्यमातून वेळोवेळी ते त्यांचे लोक पाठवून, जय फाउंडेशनचे लोक पाठवून ते स्वच्छता करीत असतात. आजसुद्धा या ठिकाणी परिसरातील स्वच्छता झालेली आणि त्यामुळं आमच्या या शाहूनगरवासियांचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होत आहे. जय हिंद.
श्रीमंत उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सागर भोसले यांच्या फाउंडेशनतर्फे आमच्या कॉलनीत येऊन स्वच्छता मोहीम चांगली राबवली.
याबद्दल त्यांना धन्यवाद.
उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त महिनाभर जे शाहूनगरमध्ये स्वच्छता मोहीम राबवली जात आहे, त्यामध्ये जय सोशल फाउंडेशन प्रत्येक कॉलनीत जाऊन गवत काढणे, नाले साफ करणे इत्यादी कामे करत आहे. त्याबद्दल उदयन महाराज आणि जय सोशल फाउंडेशन यांना आमच्या शुभेच्छा आहेत. असे त्यांचे सामाजिक कार्य शाहूनगरमध्ये होत राहो. साई कॉलनी त्याला त्यांना त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि त्यांना त्यांच्या मागं कायम त्यांना सुयश येवो एवढं शुभेच्छा देतो.
माननीय खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जय सोशल फाउंडेशन यांनी स्वच्छता मोहीम याचा सुंदर असा कार्यक्रम राबवला आहे. त्यानिमित्त आज त्यांनी साई कॉलनी येथे हा उपक्रम चालू केला आणि सुंदर अशा रीते पार पाडला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आणि असाच उपक्रम भविष्यातही ते राबवत राहतील याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. या उपक्रमानिमित्त साई कॉलनी वासियांतर्फे त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साई कॉलनी, शाहूनगर, सातारा इथे स्वच्छता मोहीम राबवली गेली. त्यानिमित्ताने सागर सरांचे धन्यवाद.
नमस्कार. आज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त शाहूनगर तसेच शाहूनगर सातारा भागात स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. तसेच आज जय सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं शाहूनगर वासियांसाठी सर्व स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. तर अतिशय उत्कृष्टरित्या स्वच्छता चालू आहे. तसेच सर्वांनी सहकार्य करावे. उदयनराजेंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या स्वच्छता मोहीम राबवल्याबद्दल जय सोशल जय सोशल फाउंडेशनचे मनापासून आभार.
महाराचे महाराष्ट्राचे आ आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. साई कॉलनी, शाहूनगर, सातारा येथील सागर भोसले यांच्या जय सोशल फाउंडेशनतर्फे येथे स्वच्छतेचे काम सुरू आहे. ते व्यवस्थित सुरू आहे. त्यांना पण आमच्या शुभेच्छा.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम मी साई कॉलनीतर्फे सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो आता कार्यक्रम राबवलेला आहे जय सोशल फाउंडेशनतर्फे साई कॉलनी किंवा इतर शाहूनगरमधील परिसरात स्वच्छतेची लोकांना महत्त्व समजावं यासाठी जय सोशल फाउंडेशनने स्वतः सागरदादांनी यात लक्ष घालून इथं साफसफाईचा किंवा स्वच्छतेचा जो कार्यक्रम राबवला आहे त्या संदर्भात त्या विषयात मी साई कॉलनीतर्फे त्यांचे सर स्वागत आणि आभार मानतो.
पहिल्यापासून आणणार, पहिल्यापासून पहिल्यापासून. अ, नमस्कार, मी सुनील फडतरे, राहणार साई कॉलनी, शाहूनगर, सातारा. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की साधारणतः एक ते बावीस फेब्रुवारी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पूर्ण शाहूनगरमध्ये अ, स्वच्छता मोहीम रा राबवतो आहे. तर अ, त्यानिमित्त मी आमचे मित्र सागरदादा भोसले व जय फाउंडेशनतर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी आज आपल्या इकडे अ, साई कॉलनीमध्ये सुद्धा अ, स्वच्छता मोहीम अ, राबवली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त अ, जय सोशल फाउंडेशन व सागर भोसले सर यांच्या मार्फत साई कॉलनी शाहूनगर येथे स्वच्छता मोहीम राबवली, त्याबद्दल त्यांचे आभार. तसेच खासदार उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण शाहूनगर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम जी राबवलेली आहे, जय सोशल फाउंडेशन सागरदादा भोसले यांच्या पुढाकाराने हा सर्व कार्यक्रम होत आहे. तर त्यातला आजचा जो दिवस आहे हा साई कॉलनी शाहूनगर हा परिसराचा स्वच्छतेचा दिवस आहे. तर ह्यांनी जो हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे हा खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आहे आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने असेल किंवा परिसर स्वच्छतेच्या दृष्टीने असेल, हा चांगल्यातला चांगला उपक्रम सागरदादा भोसले आणि जय सोशल फाउंडेशन यांच्यामार्फत राबवत आहेत. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाअंतर्गत सागर भोसले यांनी स्वच्छता मोहीम हा कार्यक्रम साई कॉलनीमध्ये राबवलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि स्वच्छता मोहिमेमध्ये सर्व नागरिकांनी प्रतिसाद देऊन सहभाग घ्यावा ही विनंती.